Bachu Kadu आपल्यासोबत आहेत. बच्चू भाऊ, जालन्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्याने एका आंदोलनकर्त्याला पेकाडात लात घातल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याबद्दल तुम्ही सोशल मीडियातही व्यक्त झालात, तुमची काय भूमिका आहे?
तर ते ते शेतकरी आहे आणि हेच जर एका जाती धर्मातल्या एखाद्या कार्यकर्त्याला जर ही लात मारली असती तर अख्ख्या समाजानं, जाती धर्मानं सरकारला लात मारली असती. पण तो शेतकरी निघाला बिचारा, चुकून शेतकरी निघाला, मजूर निघालाय, त्याला जात लागली नाही. खरं तर जात पाहिली पाहिजे, मग पेटलं असतं खरं तर. आणि म्हणून आम्ही पंचवीस तारखेपर्यंत सरकारला वेळ देतो आणि पंचवीस तारखेपर्यंत कारवाई झाली नाही तर त्या एस पी कार्यालयासमोर एक मोठं होल्डिंग हा लात मारताना दाखवणार, तो काय कुलकर्णी आहे तो, आणि मागून देवेंद्रजी त्याला आशीर्वाद देत आहे, चालू ठेव असंच,
असं बॅनर लावणार.
हा जो बॅनर लावणार.
दुसरा मुद्दा जो वोट चोरी चोरीचा संपूर्ण राज्यामध्ये गाजतो आहे, त्या संदर्भात निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेणार आहे. दुसऱ्या बाजूला राहुल गांधी वोट अधिकार यात्रा करतायत बिहारमध्ये.
ते आता माझ्याकडे मी माझ्या मतदारसंघात तपासले तर तेरा हजार होटे होट म्हणजे मतदान हे सात सात वेळा ठिकाणी आहे. म्हणजे माझ्या मतदारसंघात मी तपासले आणि तेरा हजार मतदान निघालं. ते जे डबल तिबल चौबल सहा वेळा सात वेळा दहा वेळा नाव आहे व्होटिंग लिस्टमध्ये. तर ते पूर्ण आमच्याकडे आम्ही नमुना स सतरा मागितला आहे. नमुना सतरा अ मध्ये ते व्होटिंग झालं असेल तर मग तो मोठा गंभीर प्रश्न आहे आणि ते नमुना सतरा अ मध्येच माहीत पडतं. उलट निवडणूक म्हणजे आयुक्तांना असं म्हणणं आहे का एखादं मतदान जर आपण जे ठरवलं त्याच्यापेक्षा जास्त झालं असेल तर त्याची लगेच मतदानाच्या दुसऱ्या दिवशी मिटिंग व्हायला पाहिजे का हे मतदान का वाढलं आणि ते उमेदवाराला घेऊन मतदान त्याचा निवाडा झाला पाहिजे, पण ते झालंच नाही. दुसरं असं का पासष्ट ते शंभर वर्षातलं पासष्ट ते शंभर ह्याचं व्होटिंग आहे पस्तीस हजार, ते प्रचंड संशयास्पद आहे. त्याच्यानं मला तर असं वाटतं का हे मी आम्ही एक ते बूथही तयार करणार आहोत गणेशजीच्या स्थापनेच्या दिवशी का आता घटना गिटना बाजूला ठेवा आणि मतदान गितदान केंद्रही बाजूला ठेवा, थेट बी जे पीच्या कार्यालयातच आम्ही मतदान केंद्र ते व्ही एम मशीन लावणार आहोत. इथं बटन दाबा आणि लोकशाही संपवा.
हा गणपतीमध्ये उपक्रम करणार आहात,
हा गणपतीमध्ये आम्ही गणपतीच तो बसवणार आहोत, हा यू एमचा गणपती का बा आता जाऊ दे हे सगळं, भाजपच्या कार्यालयातूनच मतदान झालं पाहिजे.
ई व्ही एमचा गणपती. ओके.
हम्म.
दुसरं, जसं तुम्ही एक बॅनर लावणार आहात एस पी कार्यालयासमोर, तसं पुण्यामध्ये काही बॅनर लागलेत. त्या बॅनरवरती उल्लेख असा आहे की कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा, असं अण्णा हजारेंना टोला लगावणारं बॅनर लावलंय.
या वयात काय त्रास द्यायला पाहिजे अण्णाला आता काय? म्हणजे अण्णाकडून अपेक्षा केल्यापेक्षा लोकांनी आम्हा तुम्ही एक सांगतोय का जातीपाती धर्माच्या लढाईच्या तुलनेमध्ये हक्क आता अडचणीत कोण आहे? सगळ्या जातीतला मजूर अडचणीत आहे. अडचणीत कोण आहे तर सगळ्या जातीतला शेतकरी अडचणीत आहे. अडचणीत कोण आहे? मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, दिव्यांग आहे. ह्या अडचणीत असणारे लोक आहे. एकल महिला आहे, विधवा महिला आहे, ह्या अडचणी आहे. ह्या सगळ्या जातीत आहे, सगळ्या धर्मात आहे. आणि त्याच्यासाठी खरं तर मी काल एका भागवत सप्ताहामध्ये गेलो होतो, महाराजांना बोललोय का जसं अंधश्रद्धा संतांना बाहेर काढली, आता या संतांनी ही जी सरकारवरची अंधश्रद्धा आहे ती काढली पाहिजे बाहेर आणि त्यासाठी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे पंढरपूरचा मोर्चा एकादशी झाल्यानंतर तो जेव्हा मुंबईकडे वळण ना तेव्हा वारकरी खऱ्या अर्थानं अर्थानं तुकारामाचे म्हणू, ज्ञानबाबाचे, चोखामेळ्याचे आम्ही म्हणू. नाहीतर हे वारकरी फक्त आता भक्तीसंगत या भक्तीपुरते मर्यादित राहू नये, त्यांनी सुद्धा उठाव केला पाहिजे.
शरद पवारांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आज. ते म्हणतात की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली दोन्ही काँग्रेस एकत्र येण्याला आमचा विरोध होता, त्यामुळे आम्ही वसंतदादांचं सरकार पाडलं, अशी जाहीर कबुली दिली पहिल्यांदा.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी तर बऱ्याच गोष्टी कबूल केल्या पाहिजे. म्हणजे एकच काय, त्यांनी एक ससा त्यांनी जर म्हटलं तर एक दोन दिवसाचा कार्यक्रमच होऊ शकतं का आम्ही कसं कशा पद्धतीनं राजकारण केलं. म्हणजे थोडे राजकारण महाराष्ट्र राजकारणात थोडंसं अधिक तरबेज होईल आणि हिंदुस्थानाले उरून पुरण महाराष्ट्र. <laughs>
काल देवेंद्र फडणवीसांचं मुंबईमध्ये एक दहीहंडीच्या वेळेचं वक्तव्य आहे की मुंबई महानगरपालिकेत परिवर्तन आता अटळ आहे, पापाची हंडी आम्ही फोडली, लोणी कुणी खाल्लं हे जनतेला माहिती आहे.
तुम्ही लोणी कोणाला चारलं ते पहिले सांगायला पाहिजे. <laughs> खरं तर देवेंद्रजी, तुम्ही, मला तर शंका आहे, तुम्ही बोलले म्हणजे काही ना काही पुन्हा अधिक यू एमचा तिथे वार होईल का? कारण ते जेव्हा असं बोलतात तेव्हा त्यांच्या अंदरच्या गोष्टी सगळ्या घडून जर झाल्या असन आणि तर मग ते शक्य आहे ना. आम्हाला तर आता निवडणूक कार्यकर्त्याला लढाव का नाही लढाव हाच प्रश्न आहे. मोठा गंभीर विषय हा. लोकशाहीच हातात घेतलेली आहे, मतदानाचा अधिकार संपला म्हणजे मग काय, म्हणजे असून नसल्यासारखं आहे ना मतदान. हा जर घोळ आहे सगळा तर काय संपलं ना विषय. लोकशाही या लोकशाहीमध्ये मतदान हे आत्मा आहे आणि आत्माच काढला आहे ना आता भाजपनं. आता राहिले काय, माणसं आहे फक्त आपण. आपली किंमत काय, त्या मतामुळं आमची किंमत होतं, आमचं अस्तित्व होतं. भारत नावाची काय आता ही संपणारच आहे सगळं आणि भाजपा पुतीनच्या दिशेनं जात आहे अशी अवस्था आहे.
संजय राऊतांनी राजीव कुमार हे जे निवडणूक आयुक्त होते त्यांच्यावरती आरोप केला की शिवसेना हे नाव आणि चिन्ह धनुष्यबाण हे शिंदे गटाला दिलं, गद्दारांना दिलं, घटनेविरुद्ध जाऊन त्यांनी किती कोटीचा व्यवहार झाला हे देखील मी सांगितलं आहे. ते राजीव कुमार कुठे येतात असा त्यांचा प्रश्न आहे.
बरोबर आहे, काही गोष्टी तर मला आत्ता आठवलं तुम्ही हे म्हटलं म्हणून. विधानसभेच्या अगोदर मला दहा हजार लोकांची लिस्ट मागितली होती का आम्ही त्यांना उडून टाकतो, जे तुम्हाला मतदान भेटत नाही ते उडून टाकू आम्ही ते. मी आता जाहीर क व्यवस्थित सगळे माझ्याजवळ पुरावे असन तर मी ते जाहीर करून सगळं माहिती देईन तुम्हाला, मीडियासमोरच येईन. आणि तेव्हाचे संभाषण रेकॉर्ड गिकॉर्ड आम्ही जे नावं दिले होते काय ते, मग त्यांनी असं म्हटलं होतं का बा आपले लोक कसे निवडून आणायचे, तर जे तुम्हाला भेट न भेटणारं मतदान आहे ते लिस्ट काढा, ते दहा हजार कमी करून दुसरे दहा हजार घालू, हा पुरावाच देऊ तुम्हाला आला वेळ तर.
अशी ऑफर होती तुम्हाला थेट?
हा ते पुरावे भेटते सांगतोय मी, सगळं येऊ द्या हाती.
कोण दिली होती ऑफर? म्हणजे सरकारमधले लोक होते का कोणी त्रयस्थ पार्टी होती?
आता सरकारमधलेच कमी करू शकते का नाही भाऊ? आपल्यात काय ताकद आहे? तुमच्यातही ताकद नाही, तुमच्या वरच्या लोकांकडे आहे, तुमच्यात नाही आहे.
तुम्हाला निगेटिव्ह जाणारी मतं बाद करू आणि तुम्हाला पॉझिटिव्ह असणारी मतं यादीत घेऊ अशी ऑफर होती, मग तुम्ही स्वीकारली नाही.
हा ते बरं नाही वाटलं का आपण, आम्हाला फुल गॅरंटी होती ना का आपण आपलं जमतेच भाऊ.
पण मग ती लोक समोरच्या पार्टीला भेटले का काय नंतर?
तेच गोंधळ, हा मोठा गोंधळ आहे. जर मला जर दहा हजार कमी करा म्हटलं तर मग हे पुऱ्या महाराष्ट्रात कसं त्याचे पुरावे सगळे आले का देतो मी.
एक शेवटचा प्रश्न आहे. प्रफुल्ल पटेल असं म्हणतात की युतीचा विचार डोक्यातनं काढून टाकला पाहिजे, युतीचं कसं जमलं तर केलं पाहिजे, नाही जमलं तर सोडून दिलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रफुल्ल पटेल त्यांचं जमलं नाही वाटते कुठं.
बरं, दुसरा शेवटचा तुम्हाला एक प्रश्न आहे भाऊ. जसं शरद पवारांनी ही कबुली दिली की वसंतदादाचं सरकार मी पाडलं होतं, आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, तुम्ही मंत्री होते, तर मंत्रीपद सोडून हे सगळं सोडून तुम्ही एकनाथ शिंदेसोबत गेलात, बंडखोरी केली, आत्ता तुम्हाला त्याचं वाईट वाटतंय का, खेद वाटतोय?
वाईटचा विषय नाही आहे, परिस्थिती तशी होती. माझ्याकडे दोनच आमदार होते, मी आणि राजकुमार. आमच्यानं काहीच ना सरकार वाचू शकत होतो आम्ही, ना सरकार बनवू शकत होते. कसं आहे, सगळा गोल झाल्यानंतर आम्ही तो गोल पाहणाऱ्यापैकी दोन आमदार होतो का हा गोल होत आहे सगळा. आणि तो गोल झाल्यानंतर मग आमचा निर्णय काय होता सगळ्या कार्यकर्ता का आपल्याला मतदारसंघाचा यावेळेस डोक्यात घ्यायचा आहे, कारण महाराष्ट्रभर फिरत असताना मतदारसंघ हा दूर नाही राहिला पाहिजे. ते निधी आणायचं असेल तर सत्तेत राहावं लागेल. आणि दिव्यांग मंत्रालय त्याच्यानं राजकीय विषय होता तो तो काही फार माझं काय मत आहे का आम्हाला कधी कधी काही गोष्टी राजकारणात ते नैतिकतेला नाही पटत किंवा तो विचार आपण नाही घेतला पाहिजे, पण कधी कधी तो करावाच लागतो. जर दिव्यांग मंत्रालय आमच्यासाठी म्हणजे आयुष्यभरासाठी माझ्या दिव्यांगासाठी ते फार मोठी गोष्ट आहे ना, आणि ते जर झाली एवढी मोठी तर हा मध्ये जर आम्हाला दिव्यांग मंत्रालय भेटलं तर मग अधिक काय.
तर हे होते Bachu Kadu यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे की निवडणूक कालावधीमध्ये मला सुद्धा काही लोक भेटले होते आणि नको असलेली मतं मतदार यादीतून काढून टाकण्याची ऑफर दिली होती, असा खळबळजनक आरोप केला आहे. कॅमेरामन हर्षल निकमसोबत Datta Kanawate, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.